नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती मी सध्या आपल्याला सुप्रसिद्ध रहस्य कथाकार श्री बाबूराव अर्नाळकर यांनी लिहिलेली आणि मनोरमा प्रकाशन यांनी पुनर्मुद्रित केलेली कथा काळा पहाड ही सादर करत आहे. या कथेचा पुढील भाग सातवा. आलात का? रागानं समोर उभा असलेल्या भगवानरावकडे बघत सर जमनादास म्हणाले. इतके दिवस कुठे होतात? काय करत होतात? काळा पहाडला चुटकीसारखा पकडतो म्हणून बडाई मारली होती. खुशाल दर आठवड्याला पैसे घ्यायला मात्र चुकत नाहीत आणि कामाच्या नावाने मात्र शंख. मी तुम्हाला काय पेन्शन सुरू केली असं तुम्हाला वाटतं की काय? भवानरावला सरसाहेबांचं ते बोलणं ऐकून राग आला. सरसाहेब म्हणत होते त्याप्रमाणे तो काही स्वस्थ बसला नव्हता. ती कामगिरी हाती घेतल्यापासून तो आणि त्याचा भाऊ शिवराम रात्रंदिवस मेहनत करत होते. पण सर जमनादास सारख्या एका बड्या सरकारी अंमलदाराला गरमागरम प्रत्युत्तर देऊन भागण्यासारखं नव्हतं. म्हणून तो शक्यतो लीन चेहरा करून भवानराव म्हणाला, साहेब, ज्याला आम्ही इतके दिवस काळा पहाड म्हणून समजत होतो त्याच्यावर आम्ही रात्रंदिवस नजर ठेवली होती. त्याला आम्ही क्षणभरही आमच्या नजरेआड होऊ दिलं नाही. ते मी तुमच्या रिपोर्टात वाचलं, सर जमनादास म्हणाले. पण त्यापासून काय फायदा झाला ते सांगा. सर साहेबांचा चेहरा भवानरावाचे उत्तर ऐकायला उत्सुक दिसला. तोंड वाईट करत भवानराव म्हणाला, पण त्यापासून काही फायदा झाला नाही साहेब. अगदी आज सकाळपर्यंत काळा पहाडावरच आम्ही नजर ठेवली अशी माझी खात्री झाली होती. पण पण काय? तुम्ही त्याचा पाठलाग करत काल मालाडच्या हरिचंद्र बंगल्याकडे गेला होतात काय? सर साहेबांनी अधीर होऊन विचारलं. तेच तर मला सांगायचं आहे. ज्याला मी काळा पहाड समजत होतो तो इसम पहाटेपासून रात्री 8 वाजेपर्यंत माझ्या नजरेसमोर होता. तो आपल्या घरातून हल्ला सुद्धा नाही. एकच माणूस दोन ठिकाणी कसा असू शकेल? आणि त्यामुळे मी भलत्या माणसाला काळा पहाड होतो असं दिसून येत आहे. असं? मग इतके दिवस तुमचा वेळ आणि माझा पैसा फुकट घालवला तर? जमनादास रागाने म्हणाले. पण साहेब, तेवढ्याने निराश होण्याचं काही कारण नाही. मी हरिचंद्रांना भेटलो होतो. त्यांनी जरी उडवा उडवी केली असली तरी तुमच्या इथं चोरलेले दागिने त्यांनी विकत घेतले होते व तेच काळा पहाडनं काल संध्याकाळी त्यांच्या बंगल्यातून पळवले याबद्दल मला शंका नाही. काळा पहाड ते दागिने तुम्हाला परत करील यात काही शंका नाही. आणि तो तसं करायला आला की त्याला या तुमच्या बंगल्यातच पकडण्याची व्यवस्था करता येईल. हा, काय म्हणताय? या घरात प्रत्यक्ष माझ्या बंगल्यात काळा पहाड पकडता येईल? सर जमनादास आनंदाने ताडकन उठून म्हणाले. भवानराव, ही गोष्ट जर तुम्ही घडवून आणली तर मी तुम्हाला कबूल केलं त्यापेक्षा जास्त बक्षीस देईन. सर, मी आपला आभारी आहे, भवानराव समाधानानं म्हणाला. ते कसं होईल शक्य ते मला सांगा, सर जमनादास म्हणाले.
भवानरावाने काळापहाडनं वासंतीला दागिने कसे परत केले व ते पुन्हा नाहीसे झाल्यानंतर ते परत मिळवण्यासाठी कोणते प्रयत्न केले ते सांगितले. तो पुढे म्हणाला, जेव्हा काळापहाड वासंतीच्या काकांचा संशय येऊन पुन्हा तिच्या घरात शिरला त्यावेळी काही कारणामुळं तिचं मन त्याच्याबद्दल कलुषित झालं होतं, कारण तिनंच पोलिसांना त्याच्याबद्दल माहिती द्यायला पुढाकार घेतला होता. तो काका लुच्चा आहे, त्यामुळे काळापहाड ते दागिने त्यांना परत न करता ते तुम्हाला आणून देईल असं माझं ठाम मत आहे. तुमच्या विचारसरणीत मला काही दोष आढळत नाही, सर जमनादास विचार करत म्हणाले. तुम्ही म्हणता त्याप्रमाणे तो करील असं मला वाटतंय. काळापहाड म्हणजे महाविचित्र वल्ली आहे. पोलीस खात्याची चेष्टा करण्याकरता चोऱ्या करीत असतो असं एकंदर त्याच्याबद्दल मिळालेल्या माहितीवरून सिद्ध होत आहे. ज्याला आमचं पोलीस खातं पकडू शकत नाही त्याला जर मी या घरात पकडू शकलो तर बहार येईल. पोलीस कमिशनरांना जिरवण्याची अनेक दृश्य सर जमनादासांच्या नजरेसमोर तरळू लागले. थांबा, मीच हरिचंद्रांना फोन करतो आणि तो माझा जवळचा नातेवाईक आहे, तो माझ्यापासून काही लपवून ठेवणार नाही, सर साहेब म्हणाले. लागलीच त्यांनी टेबलावरचा फोन उचलला. हा हॅलो, कोण? हरिचंद्र? मी जमनादास बोलतोय, सर जमनादास, ते म्हणाले. हरिचंद्र, काल तुझ्याकडे चोरी झाली असं मला सकाळी समजलं. काळापहाड तुझ्या बंगल्यात शिरला होता. त्यानं कोणते दागिने पळवले ते मला सांग. खाजगीच विचारत आहे. काय म्हणतो? ते तुझ्याकडे होते तेवढे काळापहाडने नेले काय? काय तो मला प्रत्यक्ष भेटून दागिने परत करणार आहे? येऊ दे त्या चोराला. मी हरिचंद्र नाही, त्याला कसा पकडतो ते बघ. काय म्हणतोस ते शक्य नाही? पण तुझी माझी पैज 5,000ची. कबूल? हो कबूल. काळापहाड जर निष्ठून गेला तर लागलीच मी तुला चेक पाठवतो, आणि पकडला गेला तर तुझा चेक येईल. नक्की. सर जमनादासनं टेलिफोन बाजूला सरला आणि ते म्हणाले, भवानदा, तुझा तर्क बरोबर ठरला. माझ्या घरातून चोरलेले वासंतीचे दागिने काकानं हरिचंद्राला विकले आणि तेच काळापहाड घेऊन गेला. ते दागिने तो मला परत करणार आहे, पण बेट्यानं पोस्टानं पाठवलं तर? साहेब, तो तसं करायचा नाही, भवानरावांना ठासून सांगितलं. का? कारण तो मूर्ख आहे, भवानराव म्हणाला. त्याला वासंतीला पोस्टाने दागिने पाठवता आले नसते का? तसं त्यानं केलं असतं तर त्याला पुढे इतकी यातायात करावी लागली नसती. पण त्याच्या स्वतःच्या काही ठाम समजुती आहेत, त्याप्रमाणे तो वागतो. ठीक आहे, येऊ दे त्याला, त्याला मी चांगला धडा शिकवतो, सर जमनादास गर्वाने म्हणाले. तो प्रत्यक्ष माझ्या घरात शिरला. त्याच्या त्या काळ्या पेहरावाला घाबरून माझी बायको बेशुद्ध होऊन खाली आपटली. प्रत्यक्ष मला त्यानं बांधून ठेवलं होतं. माझ्यासारखा वेश धारण केला आणि माझ्या पाहुण्यांना लुबाडलं. मला त्यानं त्रास दिला याबद्दल त्याला शासन झालंच पाहिजे. भवानराव, काळापहाड इथे आला तर त्याला कसं पकडायचं याबद्दल तुम्ही काही योजना आखली आहे का? मला शक्यतो पोलिसांची मदत घ्यायची नाही आहे.
भवानराव योजना नक्की करून आला होता. त्यानं ती सरसाहेबांना योजना सांगताच आनंदानं त्यांचे डोळे चकाकू लागले. ते म्हणाले, भवानराव, तुमची योजना एकदम चांगली आहे. आपण त्याला पकडणार यात मुळीच शंका नाही. तुम्हाला मी कबूल केलेलं बक्षीस मिळणार व मी हरिचंद्राकडून 5,000चा चेक मिळवणार. सर जमनादास आपल्या मिशांना पीळ भरू लागले. येऊ दे तर त्याला, मी बघतो परत त्याच्याकडे. पण चंद्रवदन काही मूर्ख नव्हता. पोस्टानं दागिने पाठवण्याचे त्याला सुचले नव्हते असं नाही, पण त्यानं मुद्दामूनच ते दागिने प्रत्यक्ष सर जमनादासांची भेट घेऊन त्यांना परत करण्याचं ठरवलं. यात त्याला आपला एक हेतू साध्य करायचा होता. आता पारडे उलटे झाले होते. भवानरावाच्या संशयाचे निवारण झाल्यामुळे त्यानं चंद्रवदनवर पाळत ठेवण्याचं सोडून दिलं होतं. पण आता चंद्रवदननेच त्याच्या प्रत्येक हालचालीवर सक्त नजर ठेवली होती व त्यामुळेच भवानरावानं त्याला पकडण्यासाठी कोणता डाव टाकला होता याबद्दल त्याला चांगली कल्पना आली होती. 3 दिवस निरनिराळी वेषांतर करून त्यानं सर जमनादासांच्या घराची पाहणी केली. भवानरावाच्या योजनेनुसार सर जमनादासांनी कडेकोट बंदोबस्त केला होता. त्यात फक्त एकच उणीव असल्याचं चंद्रवदनाच्या दृष्टीस पडलं. भवानरावसारखा धूर्त माणूस चूक कशी करेल असा विचार करत असताना ती त्यानं चूक केलेली नसून तोच आपल्याला पकडण्यासाठी मांडलेला मुख्य सापळा आहे हे त्याच्या लक्षात आलं. प्रत्येक खोलीत एक पहारेकरी ठेवण्यात आला होता. छपरावर एका पहारेकऱ्याला बसवण्यात आलं होतं आणि सर जमनादासांच्या घराच्या पुढे आणि मागे हत्यारबंद माणसं ठेवली होती. पण एका खोलीत मात्र पहारा नव्हता. ती खोली म्हणजे सरसाहेबांचं शय्यागृह होतं. त्या खोलीतच काळा पहाडला पकडण्याचं भवानरावानं योजलं होतं. भवानरावाचा तो डाव पाहून चंद्रवदन चकित झाला. भवानराव आपण समजत होतो त्यापेक्षा धूर्त आहे हे त्यानं ओळखलं. पण चंद्रवदन त्याच्यापेक्षाही धूर्त होता. सर जमनादासांच्या शय्यागृहाखेरीज इतर सर्व ठिकाणी कडेकोट बंदोबस्त पाहिला की काळापहाड नेमका त्याच खोलीत घुसण्याचा प्रयत्न करेल अशी भवानरावाची कल्पना होती हे चंद्रवदनने ओळखलं होतं. काळापहाडला पकडण्याची सर्व व्यवस्था पूर्ण झाल्यानंतर एकामागोमाग एक 6 दिवस निघून गेले. रोज रात्री त्याची उत्सुकतेने वाट पाहत बसावे व मध्यरात्र उलटल्यानंतर निराशेने बिछाण्यावर अंग टाकावे असा सरसाहेबांचा क्रम चालू होता. भवानरावाला मात्र मुळीच झोप येत नव्हती. तो सर्व रात्रभर सरसाहेबांच्या शय्यागृहात डाव्या बाजूला त्याला दिलेल्या एका स्वतंत्र खोलीत बसून राहत असे. पहिल्या 2 रात्री सरसाहेबांनाही झोप आली नव्हती, पण तिसऱ्या दिवसापासून ते बिछाण्यावर पडल्यानंतर झोपेच्या अधीन होऊ लागले होते. सहाव्या रात्री नेहमीप्रमाणे मध्यरात्र उलटल्यानंतर भवानरावाला त्याच्याच खोलीत सोडून सर जमनादासांनी बिछाण्यावर अंग टाकले व ते लागलीच झोपी गेले.
पण त्यांचा डोळा लागतो ना लागतो तोच काही आवाज झाल्यासारखं वाटून ते धडपडत उठले. शेवटी आज काळापहाड आला असं त्यांना वाटलं. पण काही वेळातच टेलिफोनची घंटी वाजत असल्यामुळे उठलो असं त्यांच्या ध्यानात आलं. ते त्या टेलिफोनकडे पाहत असताना भवानराव त्यांच्या खोलीत शिरला. सर जमनादासांनी उठून रिसिव्हर लावला आणि तो कानाला लावून म्हणाले, कोण कोण जमनादास का? मी गोपाळदास बोलतोय. राव बहादूर गोपाळदास हे सरसाहेबांचे धाकटे भाऊ असून मुंबईत एक प्रसिद्ध उद्योगपती होते. थोड्याच अंतरावर असलेल्या एका स्वतंत्र बंगल्यात ते राहत होते. काय झालं काय? कारण हा माझा जीवन मरणाचा प्रश्न आहे, त्यांना उत्तर आलं. काय काय म्हणतोय गोपाळदास? सरसाहेबांनी घाबरून विचारलं. जमनादास, इथे माझ्यासमोर एक सर्वांगावर काळी वस्त्र पेहरलेला माणूस पिस्तूल रोखून उभा आहे. आपलं नाव काळा पहाड आहे असं तो म्हणतो. काळा पहाड? सरसाहेब ओरडले. ते नाव ऐकता जवळ उभा असलेला भवानराव दचकला. होय, गोपाळदासनं उत्तर दिलं. तू जर एकटा इथे ताबडतोब आला नाहीस तर तो मला गोळी घालून ठार मारणार आहे. तुला काही वस्तू तो देणार आहे. अरे बापरे गोपाळ, थांबा जरा. सरसाहेबांनी रिसिव्हरवर आपला हात ठेवला आणि ते म्हणाले, भवानराव, घोटाळा झाला. काळा पहाड माझ्या भावाच्या घरात शिरलाय आणि त्यानं त्याच्यावरती पिस्तूल रोखलंय. मी जर तिथे ताबडतोब गेलो नाही तर तो माझ्या भावाला ठार करणार आहे. तो तेथेच दागिने माझ्या स्वाधीन करील असं दिसतंय. मी जाऊ का? थांबा सरसाहेब, इतकी घाई करू नका, भवानराव म्हणाला. घाई करू नका? तुमच्या भावानंच फोन केला अशी तुमची खात्री आहे का? हो, अर्थातच, त्याचा आवाज मी ओळखतो, पण कदाचित दुसऱ्या कोणी गोपाळदासारखा आवाज काढला असेल तर? भवानराव, तुमच्या बोलण्याचा अर्थ काय? भवानराव हसून म्हणाला, हे सर्व त्या लुच्च्या काळा पहाडचे कारस्थान असण्याचा संभव आहे. त्यानंच तुमच्या भावासारखा आवाज काढून तुम्हाला फसवण्याचा प्रयत्न केला नसेल कशावरून? तुम्हाला घराबाहेर काढण्याची त्याने युक्ती योजली असावी. तुमचं म्हणणं बरोबर आहे, ही त्या काळा पहाडचीच युक्ती असावी, सर जमनादास म्हणाले. मला वाटतं तुम्ही जावं हे बरं, विचार करत भवानराव म्हणाला. का? एकतर कदाचित खरोखरच तुमच्या भावाने फोन केला असला तर तुम्ही तिथे जाणं योग्य होईल, आणि दुसरं, जर तो काळा पहाडचा फोन असेल तर तुम्ही बाहेर पडलेले पाहताच तो घरात शिरेल, आणि तो घरात शिरला की आयताच आपल्या सापळ्यात सापडेल. होय, म्हणजे दोन्ही दृष्टीनं मी जाणं योग्य होईल, सर जमनादास म्हणाले. गोपाळदासचा बंगला काही फार लांब नव्हता. सर जमनादासांनी फोन पुन्हा उचलून सांगितलं, गोपाळदास, मी लगेच येतो. सरसाहेबांनी झटपट कपडे चढवले. भवानरावने ते बाहेर पडल्यानंतर दार लावून घेतलं आणि नंतर त्यांना सर्व पहारेकरांना सावध राहण्यासाठी सांगितलं आणि तो आपल्या जागी परत आला. काही वेळ निघून गेल्यानंतर सर्व शांत होते. भवानराव आपल्या खोलीतून बाहेर पडला व त्यानं जमनादासांच्या शय्यागृहात डोकावून बघितलं, पण तिथे काही हालचाल दिसली नाही. भवानराव पुन्हा आपल्या खुर्चीवर जाऊन बसला. बराच वेळ निघून गेला. दरवाजा ठोठावण्याचा आवाज ऐकू आला.
सर जमनादास परत आले हे भवानरावनं ओळखलं. तो खाली गेला आणि त्यानं दार उघडलं. दारात रागावलेले जमनादास उभे होते. तो फोन काळापहाडनेच केला होता, ते आत येऊन म्हणाले. मला वाटलं होतं, भवानराव म्हणाला, पण तो तुमच्या गैरहजेरी तिथे आला नाही. त्याचा काय डाव आहे ते समजत नाही. त्यानं तुम्हाला त्रास देण्यासाठी हा चावटपणा केला असावा. दात ओठ खा जळफळत सर जमनादास म्हणाले, तो माझ्या हातात आला ना की मी दाखवतो त्याला बरोबर. ते दोघंजण वरती आले आणि आपल्या खोलीत शिरले. भवानराव खुर्चीवर बसून विचार करू लागला. काळा पहाडच्या त्या कृत्याचा त्याला अर्थ समजेना. काळापहाड धूर्त आहे त्याला माहीत होतं, पण तो स्वतःला त्याच्यापेक्षाही धूर्त समजत असताना काळा पहाडचा फोन करण्यामागचा हेतू काय असावा याचा तो विचार करत होता. 5 मिनिटांनं पुन्हा खालचं दार वाजलं. काळा पहाड, भवानराव उद्गारला आणि खाली तो जिन्यावरून धावत सुटला. त्यानं आपलं पिस्तूल हातात घेतलं आणि दार उघडलं. पिस्तूल रोखण्यासाठी त्यानं हात वर उचलला, पण लागलीच ते त्याच्या हातातून गळून पडलं. सर जमनादास त्याच्याकडे आश्चर्याने बघत होते. भवानराव, तुमचं म्हणणं खरं ठरलं. तो फोन गोपाळदासनं केला नव्हता. तुम्ही त्याला पकडलं काय? भवानरावानं त्यांना काही उत्तर दिलं नाही. तो वेड्यासारखा धावत तुफान वेगानं जिना चढून सर जमनादासांच्या खोलीत शिरला. पण ती खोली रिकामी होती. एक खिडकी सताड उघडी होती आणि जमनादासांच्या पार्टीच्या वेळी काळापहाडनं पळवलेले सर्व दागिने एका टेबलावर पसरून ठेवलेले होते. त्याच्या मागोमाग धावत आलेले सर जमनादास तो प्रकार बघताच भयंकर चिडले. भवानरावाचं काही म्हणणं ऐकून घ्यायला ते तयार नव्हते आणि त्यांची त्यावेळची भाषा एखाद्या मंत्र्याला शोभण्यासारखी खास नव्हती. भवानराव, तू अतिशय मूर्ख आणि गाढव आहेस, ते रागाने म्हणाले. तू दिवस रात्र माझ्यासोबत असताना तू मला ओळखू नये? माझ्यासारखं हुबेहूब वेषांतर करण्याची त्याची दुसरी खेप. तो कुशाल घरात शिरला आणि निघून गेला. तुझ्या सांगण्यावरून आणि तुझ्या शब्दांवर विश्वास ठेवून मी कितीतरी खर्च केला, तो फुकट गेला आणि त्याशिवाय हरिश्चंद्राला 5000 रुपये द्यावे लागणार. तो तुझ्या अगदी हातात सापडला असताना तू त्याला पकडू शकला नाही. तुझ्यासारख्या मूर्ख माणसाचं तोंड न बघण्याचा मी निश्चय केला, सरसाहेब ओरडून म्हणाले. तुझ्यामुळे मला 8 दिवस झोप मिळाली नाही. तुझ्यामुळे माझ्या बायकोला आणि मुलांना बाहेरगावी पाठवावं लागलं. तुझी योजना फुकट गेली. काळा पहाडनं माझ्या घरात घुसून खुद्द माझ्या शय्यागृहात ते दागिने आणून ठेवले आणि आपला पण पूर्ण केला. ते दागिने परत मिळाले म्हणून कबूल केलेले पैसे मी तुला परत देईन, पण आता एक क्षणभर इथे थांबू नको. तू आणि तू पहारा करण्यासाठी आणलेले सर्व मालवारी इथून घेऊन जा. चल, चालता हो इथनं. भवानराव खाली मान घालून मुकाट्यानं आपल्या सर्व साथीदारांसह तिथून निघून गेला. काळा पहाडला पकडण्याचा त्याचा बेत धुळीस मिळाला होता आणि उलट काळा पहाडनंच त्याचा सपशेल पराभव केला होता. तो निघून गेल्यानंतर सरसाहेबांनी अंगावरचा कोट काढून एका कोचावर टाकला. ते टेबलावर पसरलेले दागिने एकत्र गोळा करून एका टेबलाच्या खण्यात ठेवून दिले आणि बिछाण्यावर पडले. पडल्या पडल्यास त्यांनी दिवा मलवण्यासाठी हात लांब केले.
नमस्ते सर जमनादास, त्यांच्या पलंगाखाली दडून बसलेला चंद्रवदन उर्फ काळापहाड बाहेर पडून म्हणाला. त्याच्या हातात पिस्तूल असून ते जमनादासांच्या पोटाच्या नगाऱ्यावर रोखले होते. त्यानं काळा पेहराव धारण केला होता. सर जमनादासांनी बोलण्याचा प्रयत्न केला, पण त्यांच्या तोंडातून शब्दच बाहेर फुटेना. मला इथे बघून तुम्हाला आश्चर्य वाटलेलं दिसतंय, चंद्रवदन हसून म्हणाला. पण खरं म्हटलं तर तुम्हाला आश्चर्य वाटण्याची काही जरुरी नाही. मी येथे येणार तुम्हाला माहीत होतं. गेले 6 दिवस तुम्ही सर्व कामधंदा सोडून वाट बघत बसत होतात. रात्रंदिवस माझी सारखी आठवण करत होतात. माझ्यासाठी इतका मोठा बंदोबस्त ठेवला होता. चंद्रवदन पुढे हसत म्हणाला, सर साहेब, तुम्हाला स्वतःचाच राग येत असेल नाही? तुम्ही भवानरावाला आणि त्याच्या साथीदारांना पाठवण्याची घाई केली नसती तर ते आत्ता इथे धावून आले असते. पण ते जाऊ द्या, त्या गोष्टी आता परत उकरून करण्यात काही अर्थ नाही. मी तुमच्याशी काही गोष्टी बोलण्यासाठीच इथे थांबलेलो आहे. तुम्ही मला काय करू शकाल ते सध्या बाजूला राहू द्या. सर साहेब, आता सध्या तरी मी सांगेन त्याप्रमाणे तुम्हाला वागावं लागणार. ते शक्य नाही, सर साहेब ओरडले. माझ्या हातात काय आहे ते बघितलं ना? निष्कारण त्रास करून कशाला घेताय? तुमची मित्रमंडळी उद्यापासून तुमची टर उडवायला सुरुवात करतील. त्यात काळापहाडनं तुम्हाला मारहाण केली अशी भर पडायला नको. आणि म्हणून म्हणतो, मी सांगतो त्याप्रमाणे करण्यात तुमचं हित आहे, चंद्रवदन दडपून म्हणाला. सर साहेबांचा चेहरा उतरला. ते हलक्या स्वरात म्हणाले, तुझं म्हणणं काय आहे? तो टेलिफोन उचला आणि प्रताप पत्राच्या रात्रपाळीच्या संपादकाला फोन करा. आणि पुढे त्या संपादकाला सांगा की काळा पहाडनं नुकतीच तुमची भेट घेऊन त्या दिवशी चोरलेले सर्व दागिने परत केले. काळा पहाडनं वासंतीला दागिने नुसते दाखवले आणि ते पुन्हा चोरून तो पळाल्याचं काळा पहाडनं आपल्याजवळ कबूल केलं असं त्या संपादकाला विशेष जोर देऊन सांगा. चला आटपा लवकर. कपाळाला आट्या घालून सर जमनादासांनी प्रतापच्या संपादकाला फोन केला आणि काळा पहाडनं सांगितल्याप्रमाणे सर्व हकीकत सांगितली. ते फोन बाजूला सारणार होते तेवढ्यात काळा पहाड पुन्हा म्हणाला, सर साहेब, आता वासंतीला फोन करा. तिच्या झोपण्याच्या खोलीत फोन आहे. तुम्ही आता संपादकाला सांगितलं तेच तिला सांगा आणि सकाळी आपले दागिने घेऊन जायला तिला सांगा. सर जमनादास पुन्हा फोन करायला नाखुश दिसले, पण काळा पहाडनं त्यांना पिस्तूल दाखवताच त्यांनी वासंतीला फोन केला. त्यानं तिला सारी हकीकत सांगितल्यानंतर काळा पहाड म्हणाला, तिला जरा थांबायला सांगा, मला तिच्याशी बोलायचंय. त्यानं सरसाहेबांच्या हातून फोन घेतला आणि तो म्हणाला, वासंती, मी काळा पहाड बोलतोय. कोण? काळा पहाड? तुमचे आभार कसे मानावे मला समजत नाही. तुम्हाला माझ्यामुळे अतिशय त्रास झाला. वासंती, उलट माझ्यामुळे तुला त्रास सोसावा लागला. तुला आणि वैकुंठरावाला माझ्यामुळे त्रास झाला त्याबद्दल मला क्षमा कर. आता तू सर्व गोष्टी विसरून जा आणि मलाही विसर, कारण यापुढे मी तुला कधी भेटणार नाही.
तुमचं हे बोलणं ऐकून मला दुःख होत आहे, वासंती म्हणाली. वासंती, याबद्दल वाईट वाटून घेण्याचं काही कारण नाही. मी बोलून चालून चोर, माझ्याबरोबर ओळख असणं वाईट. तू वैकुंठरावांबरोबर लवकर लग्न करून सुखी हो. त्याला लवकरच दुसरी नोकरी मिळेल. ते परवापासूनच कामाला जाऊ लागलेत. त्यांना हरिचंद्राच्या गिरणीत चांगली नोकरी मिळाली. हरिचंद्रानं आपलं वचन पाळल्याचं समजताच काळापहाडला आनंद झाला. वासंती, ही तू अतिशय आनंदाची बातमी सांगितलीस. बरं, आता मी फोन ठेवतो. त्यानं फोन खाली ठेवला आणि तो सरसाहेबांकडे वळून म्हणाला, माझं काम झालं, आता मी जातो. थांब काळापहाड, सर जमनादास म्हणाले. का? मला तुझ्याशी थोडं बोलायचं आहे. काळापहाड, आज रात्री तू इथे आल्यामुळे तुझ्या स्वभावाची मला ओळख पटली. मागच्या खेपेला तू मला याच खोलीत कोंडून ठेवले होतेस. त्यानंतर तू माझ्यासारखं उभय वेषांतर करून माझ्या पाहुण्यांना फसवलं आणि त्यांचे दागिने चोरलेस. त्यानंतरच्या तुझ्या सर्व हालचाली मला समजल्यात. तू अतिशय बुद्धिमान आहे. तू हा पेशा टाकून का नाही देत? ते ऐकून चंद्रवदन हसला. सर जमनादास त्याला सुधारण्याचा प्रयत्न करीत होते. ते तसे का सांगतात हे त्याला त्याच्या चेहऱ्याकडे बघत त्याने ओळखलं. काळापहाड भिकारी आहे की चोर आहे त्यांना पाहण्याची जमनादासांना मुळीच गरज नव्हती. तो प्रामाणिकपणे पोट भरतो की तुरुंगात खडी फोडतो याबद्दल त्यांना आत्मीयता वाटण्याचं काही कारण नव्हतं. त्यांना फक्त प्रसिद्धी पाहिजे होती. सर जमनादासांनी काळापहाडला प्रामाणिक नागरिक बनवले अशी प्रसिद्धी मिळवण्यासाठी ही सारी धडपड होती. पण आपल्या मनातील विचार बोलून न दाखवता काळापहाड म्हणाला, सर साहेब, मी प्रामाणिक बनल्यानं माझा काय फायदा होणार आहे? सर जमनादास म्हणाले, काळापहाड, तुला कल्पना नसेल इतका तुझा फायदा होईल. चोरी करणे पाप आहे. पापी माणसाला यश कधी मिळेल का? तू विचार कर. पण सर साहेब, आता मी त्या पापात गुरफटलो आहे. त्यातून बाहेर पडण्याची वेळ निघून गेली असं तुम्हाला नाही वाटत का? हा, काहीतरी काय. अरे, वाल्या कोळीचा वाल्मिकी ऋषी होतो तो तुझ्यासारखा हुशार माणसाला जगात इतरत्र मान्यता मिळवता येणार नाही का? मी तुला मदत करीन, सर साहेब म्हणाले. सर साहेब, तुम्ही आता हा नवा मोह माझ्यासमोर निर्माण करत आहात. तुमच्याप्रमाणे माझ्याशी प्रेमाने बोलणारा अद्यापही भेटला नव्हता. चंद्रवदन खाली मान घालून म्हणाला, वेळ आल्याशिवाय काही घडत नाही बाबा. तू यापुढे प्रामाणिकपणे वागशील, चोरी करणार नाहीस असं कबूल केलं तर आज रात्री मला शांतपणे झोप लागेल, मानभावीपणे जमनादास म्हणाले. चंद्रवदन नाटकी गंभीरपणे म्हणाला, सर साहेब, तुमचं म्हणणं मला मान्य आहे. आज तुम्ही माझे डोळे उघडलेत. या घटकेपासून मी प्रामाणिक माणूस बनलो असं तुम्ही निश्चिंत समजा. मी यापुढे कधी चोरी करणार नाही. जातो. पण सर साहेब, मी आता बाहेर पडलो तर तुम्ही मला पकडण्याचा प्रयत्न तर नाही ना करणार? नाही नाही, मुळीच नाही. ठीक आहे सर साहेब, नमस्ते. असं म्हणून तो खिडकी बाहेर पडला आणि लागलीच अदृश्य झाला.
तो दिसेनासा होता. सरसाहेबांनी प्रतापच्या संपादकाला पुन्हा फोन केला आणि आपण बराच उपदेश केला आणि त्या उपदेशाचा परिणाम म्हणून काळापहाडनं यापुढे चोरी करण्याचा धंदा सोडून दिला अशी सनसनाटी खबर कळवली. दुसऱ्या दिवशी ती बातमी प्रतापमध्ये प्रामुख्याने झळकली. सकाळीच मुख्य संपादक एका फोटोग्राफरसहित त्यांची मुलाखत घेण्यासाठी आला. सरसाहेब, तुम्ही कमाल केलीत. काळापहाडसारखा प्रख्यात चोराला एका रात्रीत सुधारलं. धन्य आहे तुमची, संपादक म्हणाले. आमच्या भोलारामला त्या दागिन्यांचा फोटो घेण्याची इच्छा होती. हां, अवश्य काढा फोटो. चला, तुमचे ते दागिने दाखवतो. आजच मी ते ज्याचे त्याला ते परत करणार आहे. त्याचवेळी त्यांनी आदल्या रात्री फोन केल्यामुळे वासंती तिथे आली होती. तिला उद्देशून ते म्हणाले, बरी आलीस वेळेवर. तू पण चल वर आणि तुझे दागिने घेऊन जा. ते संपादक आणि वासंती यांना घेऊन वर गेले. आपला कॅमेरा सज्ज करून प्रतापचा प्रसिद्ध फोटोग्राफर भोलाराम चालला होता. ते शय्यागृहात गेले आणि त्यांनी टेबलाचा खण उघडला. त्याबरोबर त्यांना जबरदस्त धक्का बसला. खणात फक्त वासंतीचे दागिने शिल्लक होते. त्या दागिन्यांची काळापहाडला एकंदर 3 वेळा चोरी करावी लागली होती. सरसाहेबांना भरपूर प्रसिद्धी मिळावी म्हणून आपण बाकीचे दागिने घेऊन गेलो अशा आशयाचे एक पत्र काळापहाडनं लिहून ठेवलं होतं. त्या चिठ्ठीकडे आणि वासंतीच्या दागिन्यांकडे बघत असताना सरसाहेबांचा चेहरा अगदी फोटो काढण्यासारखा झाला होता. मिस्किल भोलारामनं त्यावेळी त्यांचा खरोखरच फोटो घेतला असेल असं खुद्द संपादकांच्या ध्यानात आलं नाही. पण दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा दैनिक प्रतापमध्ये अग्रभागी त्यांचा तो फोटो प्रसिद्ध झाला तेव्हा अख्खी मुंबई मात्र तो फोटो बघून पोट धरून हसली. श्रोते हो, काळा पहाड ही कथा आता संपलेली आहे. आपल्याला ही कथा कशी वाटली हे आपण आपल्या कॉमेंटमध्ये निश्चित सांगावे. धन्यवाद.